तर मी आज तुमच्यासाठी जेवणाची चव वाढवणारी, खुसखुशीत व झणझणीत 15 ते 20 दिवस टिकणारी खमंग तीळ शेंगदाणा चटणी बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर साहित्य बघूया. तर मी इथे अर्धी वाटी तीळ घेतली आहे. त्यानंतर 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घ्यायचे, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि चवीपुरती मीठ. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हो, लसणाचं वरचं साल अजिबात काढायचं नाहीये. त्यानंतर गॅसवर हे सगळे जिन्नस भाजण्यासाठी तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेऊया. साधारण 1 ते 2 मिनिट आपले शेंगदाणे खुसखुशीत असे भाजले जातात. शेंगदाण्यांची वरची साल निघायला लागली की शेंगदाणे एका वाटीत काढून घ्या आणि शेंगदाणे भाजण्यासाठी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. त्याच तव्यावर आपल्याला 1 वाटी तीळ भाजून घ्यायचं आहे. तवा गरम असल्यावर तीळ टाकले आणि तिळाला चटका बसला की तीळ तव्यावरच उड्या मारायला लागतात, त्यामुळे सारखं आपल्याला तीळ चाळत राहायचंय. तीळ मस्त असे टम्म फुगले आणि त्याला एक असा गोल्डन कलर आला की तीळ एका वाटीत काढून घ्यायचंय. त्यानंतर लसूण भाजून घेऊया. लसूण भाजताना लसणाची साल न काढता लसूण मस्त गोल्डन असं भाजून घ्यायचंय. लसूण भाजून झालं की लगेच त्यामध्ये 4 ते 5 मिरच्या भाजून घ्यायच्या. तवा गरम असल्यामुळे आपल्या मिरच्या छान भाजल्या जातात आणि हो, तेलाचा एकही थेंब न वापरता आपल्याला ह्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या. मिरच्या टम्म फुगल्या की एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि सगळ्यात शेवटी 1 वाटी सुका खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. आता हा खोबऱ्याचा किस भाजताना एक तर तुमचा तवा खूप जास्त गरम असेल तर गॅसची फ्लेम बंद करा, नाहीतर खोबऱ्याचा किस जळण्याची शक्यता असते. खोबऱ्याचा किस आपल्याला जास्त न भाजता त्यामधला फक्त मॉइश्चर काढून घ्यायचा आहे आणि थोडासा गोल्डन कलर आला आणि खोबऱ्याचा किस आपला क्रिस्पी झाला की लगेच काढून घ्यायचा आहे. इथे आपण सगळे जिन्नस छान भाजून घेतलेले आहेत. आणि हो, जर तुम्हाला चटणीमध्ये शेंगदाण्याची साल आवडत नसेल तर तुम्ही ती काढूही शकतात, पण सालीमध्ये भरपूर पौष्टिक घटक असतात, त्यामुळे मी साल तशीच ठेवतेय. बघा, इथे खोबऱ्याचा किस पण आपला किती छान गोल्डन आणि क्रिस्पी असा झालेला आहे, हातावर लगेच चुरला जातो आणि मस्त टम्म फुगलेले आहे. तर आपण हे सगळे जिन्नस एकदाच न वाटता ग्राइंडरमधून एक एक जिन्नस वाटून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये सगळ्यात अगोदर शेंगदाणा बारीक करून घेऊया.
शेंगदाणा अगदी जास्त बारीक न करता दरदरीत असा दळून घ्यायचा आहे. बघा, इथे शेंगदाणा दरदरीत असा दळून घेतलेला आहे. दळलेला शेंगदाणा एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्याच भांड्यात तीळ दळून घेऊया. तीळ सुद्धा आपल्याला जास्त बारीक न करता दरदरीतच दळून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये भाजलेली लाल मिरची दळून घेऊया. आणि हो, मिरची दळताना पावडर न करता अगदी बाजारात जसे चिली फ्लेक्स मिळतात ना तसंच आपल्याला दळून घ्यायचंय. बघा, वाटतंय ना बाजारात मिळते तशीच चिली फ्लेक्स. दळलेले सगळे जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घेतलेले होते. त्यामध्ये बाकीचे साहित्य मिक्स करून घेऊया. सर्वात अगोदर भाजलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर. आता इथे चटणीला छान कलर येण्यासाठी मी या मिरचीचा उपयोग करते. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट. पण जर तुमच्या सुक्या मिरच्या जास्त तिखट असतील तर तुम्ही मिरची पावडर स्किप करू शकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सगळ्यात शेवटी भाजलेला खोबऱ्याचा किस. हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर एक ग्राइंडरचं भांडं घेऊन त्या भांड्यात अगदी 1 ते 2 सेकंद चालू बंद चालू बंद करून असं हे सगळं मिश्रण दळून घ्यायचंय. एक टिप लक्षात ठेवायची, आपल्याला खूप जास्त ग्राइंडर चालू ठेवायचं नाही. 1-2 सेकंद फक्त मिक्सरचं बटन असं उलटं फिरून आपल्याला हे दळून घ्यायचंय. बघा, तेलाचा एकही थेंब न वापरता आपली मस्त खुसखुशीत झणझणीत अशी तीळ शेंगदाणा चटणी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली, Asha Cooking Corner या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.